नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण रेडीमेड आपले जे टॉप असतात तर ते व्यवस्थित एकदम अल्टर कसं करायचं हे पाहणार आहोत. तर बघा, हा कॉटनचा आणि अस्तर लावलेला हा टॉप आहे ब्लॅक कलरमध्ये, नेव्ही ब्ल्यू असा आहे. व्हिडिओमध्ये तर ब्लॅक दिसतोय बघा. आणि हा फ्रंटचा पार्ट आहे आपला. बघा, बाही पण मोठी आलेली आहे. आणि बघा, आपल्याला हा एक्सेलचा टॉप आहे, तर तो थोडंसं आपला कस्टमरचा टॉप आहे आणि तो व्यवस्थित असा आपल्याला अल्टर करून द्यायचा आहे. तर त्यासाठी बघा, टॉप आपण हा उलटा करून घ्यायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एकदम छान असं एकदम सोप्या पद्धतीने तुम्हीही नक्कीच कस्टमरचं एकदम प्रोफेशनल पद्धतीने आपले टॉप असतात ते अल्टर करू शकता. हे बघा, समोरचा भाग आपण उलटा करून समोर घेतलेला आहे. हा समोरचा भाग आहे टॉपचा आपल्या. हे बघा, मधोमध आपला सेंटर काढून घ्यायचा अगोदर, जिथं ना आपला गळा आलेला आहे तिथून आपण एक सेंटर काढून घ्यायचा आपल्या टॉपचा. त्यामुळे आपल्याला बघा चेस्ट मोजताना सोपं जाईल. जेव्हा आपण अल्टर करत असतो तेव्हा अशा पद्धतीने जर केलं तर एकदम परफेक्ट होतं. मी नेहमी तसंच ट्राय करते. ते बघा, अकरा इंचावरती आपला आलेला आहे, म्हणजेच बेचाळीस छाती आहे या टॉपची रेडी. आपल्याला चाळीस ठेवायची आहे. तर बघा, आपल्याला इथे एक इंच कमी करावं लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या साईजच्या मापानुसार मापे टाकून घेऊ शकता. बघा, इथे असं मी व्यवस्थित तुम्हाला सांगते की मधोमध आपण टेप ठेवून घ्यायचा एका मुंड्याच्या बाजूतून. बघा, अशा प्रकारे वाटल्यास लाईन मारून घेतली तरीही चालणार आहे. इथून बघा एक इंच घ्यायचं, म्हणजेच अकरा इंच होतं ते आपल्याला फक्त दहा इंच ठेवायचं आहे. म्हणजे चाळीस इंच चेस्ट साईजचा हा टॉप आपला तयार होणार आहे. तर इथे बघा, दुसऱ्या बाजूलाही मी तसंच सेम तेच पद्धतीने आपल्याला एक इंच कमी करून घ्यायचं आहे. आणि आपले बघा कमरेच्या बाजूला, तर बघा कमरेच्या बाजूला सुद्धा आपण एक इंच आतून घ्यायचा आहे. काखेत जेवढं घेतलं तेवढंच आपल्याला कमरेत सुद्धा आतून घ्यायचं. आणि कट जिकडे आहे आपल्या टॉपचा तिकडे आपल्याला फक्त तशाच प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. कमीत कमी वेळामध्ये छान असं एकदम परफेक्ट असं फिटिंग बसतं जर तुम्ही जर अशा प्रकारे ट्राय केलं तर. त्यामुळे नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करून ठेवा. इथे आपल्याला जो आपला बाहीचा घेरा आहे बघा तो साडेचार इंच ठेवायचा आहे. लॉंग बाही आहे तुमची जी काही असेल, जर शॉर्ट बाही असेल तर त्या प्रकारे आपण माप ठेवायचं आहे आणि अशी लाईन मारून घ्यायची. म्हणजे काय होईल, लाईन मारल्यामुळे टिप देताना कमी जास्त होणार नाही. त्यामुळे शक्यतो आपल्या चॉकचा उपयोग करूनच फिटिंग करताना असं करायचं, म्हणजे कमी जास्त झालं तर अजिबातच कमी जास्त होणारच नाही. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर, अंदाजे केलं तर ते खूपच कमी जास्त होतं, मग ते खूप डबल काम वाढतं. त्यापेक्षा हे कधीही चांगलं आहे. तशाच प्रकारे तुम्ही हे ट्राय करू शकता. आता बघा आपल्याला बॅकला पण टक्स द्यायचे आहेत, कारण टॉपचा बघा थोडासा आकार मोठा आहे, त्यामुळे जास्त फिटिंग केलं तर ते आतून चुने येतात कमरेच्या बाजूला. त्यामुळे कस्टमरच्या म्हणण्यानुसार आपण टॉपलाही बॅकला आपण चु ही मारून टक्स मारून घेत आहोत. बघा दाखवल्याप्रमाणे टक्स मारत असताना बघा मी काय केलंय, मुंड्यापासून आपण टक्स घ्यायचे आहेत मुंड्याच्या खाली, म्हणजे कमरेवरती आपल्या बरोबर टक्स आले पाहिजेत, जास्त वरी नाही आणि जे आपला जो कट आहे तिथेही नाही. तर अशा प्रकारे मी आठ इंचाचे हे टक्स घेतलेले आहेत. तुम्ही थोडेसे कमीसुद्धा घेऊ शकता. टॉपची हाईट खूप जरा जास्त आहे, त्यामुळे मी इथे आठ इंचाचे घेतले. सातपर्यंत तुम्ही सात साडेसहाचा सुद्धा टक्स इथं ड्रेससाठी वापरू शकता. बघा आता मी अशा प्रकारे पण अस्तरचा ड्रेस असल्यामुळे ना आतला अस्तर आणि हा टॉपचा कपडा दोन्ही एकत्र यायला पाहिजे. अशा प्रकारे व्यवस्थित आपण हा टक्स देऊन घ्यायचा आहे. आपल्या चॅनलवरती बघा ब्लाऊजचे कटिंग, स्टिचिंग, blouse design, त्याचप्रकारे नऊवारी साड्या आणि खास करून साड्यांपासून one piece dress, slives design असे खूपच आपले स्टिचिंगविषयी एकदम सोप्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर नक्कीच तुम्हालाही त्याचा फायदा होईल. आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बघा दोन्हीही टक्स मी इथे देऊन झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला बाहीला बघा जिथे आपण मार्किंग करून घेतलं तिथून सरळ तशीची तशी टीप देऊन आपण इथे घ्यायची आहे. बघा आपण चॉकचा उपयोग केल्यामुळे आपला वेळ वाचतो. छान असं मार्किंग करून घ्यायचं आणि तशीच टीप आपल्याला पटकन देऊन घ्यायची आहे. आता बघा टॉप वगैरे फिटिंग म्हणा किंवा अल्टर करणे म्हणा, अशा गोष्टीसाठी आपण आपल्या एरियानुसार आपण त्याचे पैसे किती घ्यायचे ते ठरवू शकतो.
आता बघा, मी अशा प्रकारे जर टक्स मारून वगैरे फिटिंग करायची असेल टॉपची तर तीस ते पस्तीस रुपये घेते. शॉर्ट बाही असेल तर तीस, लॉंग असेल तर पस्तीस आपण घ्यायचे आहेत. तीस एकदम व्यवस्थित मापे वगैरे घेऊन आपण फिटिंग करतो त्यामुळे. तर बघा, दुसऱ्याही बाजूला सेम तसंच. दुसऱ्या बाजूला आपण जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा कटच्या बाजूने करायचं, कारण मार्किंग केलेलं आहे आपण, त्यामुळे मार्किंग खालच्या बाजूला गेलं तर आपल्याला ते दिसणार नाही. त्यामुळे आपण शक्यतो मी तर असंच करते की मार्किंगवरून येण्यासाठी आपल्याला कटच्या बाजूने केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि त्याचबरोबर दुसरी टिप म्हणजे आपल्या जी पहिली टिप दिली आहे त्याच टिपच्या शेजारी आपण अजून एक पाव इंचावरती टिप देऊन घ्यायची, म्हणजे जर फिटिंग झालं तर आपल्याला काढता येईल. अशा प्रकारे आपली फिटिंग झालेली आहे.